नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, ज्वारी आणि डाळिंब पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये आज काहीशी सुधारणा दिसून आली होती. आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील बाजारातील वायदे काहीसे वाढले होते. आज आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दुपारी त्र्याहत्तर पॉईंट पासष्ट सेंटवरती होते, तर देशातील वायदेही अठ्ठावन्न हजार तीनशे रुपयांवरती होते. बाजार समित्यांमध्ये भाव पातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक काहीशी कमी झाली आहे. कापूस बाजारात अजूनही अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनच्या बाजारातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारातील चढउतार कायम असून दबावही आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारी अकरा पॉईंट सत्तावन्न डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे पंचेचाळीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. ज्वारीच्या भावातील नरमाई कायम आहे. आजही ज्वारीचे भाव अनेक बाजारांमध्ये शेतकऱ्यांच्या अपेक्षेपेक्षा कमीच आहेत. रब्बीची ज्वारी बाजारात आल्यानंतर भाव कमी झाले आहेत. शेतकरी आजही भाववाढीची वाट पाहत आहेत. ज्वारीला मागील तीन महिन्यांपासून दोन हजार तीनशे ते तीन हजार रुपयांपर्यंतचा भाव मिळत आहे. ज्वारीचे सध्याचे भाव आणखी काही दिवस राहू शकतात, त्यानंतर दरात सुधारणा अपेक्षित आहे असंही अभ्यासकांनी सांगितले. टोमॅटोच्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये पुन्हा सुधारणा पाहायला मिळाली. बाजारातील घटलेली आवक आणि चांगल्या उठावामुळे टोमॅटो सध्या भाव खात आहे. देशातील सर्वच बाजारांमध्ये टोमॅटोची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. टोमॅटोचा बाजार सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. यापुढच्या काळात आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असे व्यापारी सांगतायत. डाळिंबाचे बाजारभाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसत आहेत. मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्याने भाव सध्या तेजीत आहेत. डाळिंब पिकाला यंदा दुष्काळी परिस्थिती आणि पाणी टंचाईचा मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचे शेतकरी सांगत आहेत. डाळिंबाचा उच्चांकी भाव काही ठिकाणी पंधरा हजार ते पंचवीस हजार रुपये दिसत आहेत, पण डाळिंबाला सध्या सरासरी आठ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ही भावपातळी आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.